नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. ती बातमी म्हणजे शेतकरी कर्जमाफीची देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा.
शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्यावर जोरावरच गेल्या वर्षी संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला चांगले यश मिळाले आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना आणि शेतकरी कर्जमाफी हे दोन मुद्दे महत्त्वाचे ठरलेत. निवडणुकीच्या कालावधीत महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांना सत्ता स्थापित केल्याबरोबर कर्जमाफीची भेट दिली जाईल असा दावा केला होता. पण प्रत्यक्षात मात्र सत्ता स्थापित होऊन जवळपास एक वर्षाचा काळ उलटल्यानंतरही शेतकऱ्यांना कर्जमाफीची भेट मिळत नाहीये. यामुळे शेतकऱ्यांमध्ये शासन आणि शासन धोरणाच्या विरोधात प्रचंड नाराजी पाहायला मिळत आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी नेत्यांनी अलीकडेच राज्यव्यापी आंदोलन उभारले होते. या आंदोलनाला अनेक शेतकऱ्यांनी, अनेक शेतकरी संघटनांनी तसेच शेतकऱ्यांनी जोरदार पाठिंबा दिला. विरोधी पक्षातील आणि सत्ता पक्षातील काही नेतेसुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देत होते. दरम्यान आंदोलनाची वाढणारी तीव्रता पाहता मुख्यमंत्री फडणवीस यांनी आंदोलन आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा केली आणि त्यांना कर्जमाफीबाबत योग्य वेळी सकारात्मक निर्णय देऊ असे आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्यात येईल अशा आश्वासन दे त्यावेळी दिले आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत आता चर् पुन्हा चर्चा सुरू झाली आहेत आणि चर्चेने कारण पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. सी एम फडणवीस यांनी काल दोन सप्टेंबर रोजी शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एका मुलाखतीत शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी दिली आहे अशी ग्वाही दिलेली आहे. मात्र कर्जमाफीची अंमलबजावणी नेमकी कधी होणार याबद्दल त्यांनी ठोस तारखेचा उल्लेख पुन्हा टाळल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढली आहे. सी एम म्हणाले की कर्जमाफीचा सर्वाधिक फायदा बँकांना होतो, शेतकऱ्यांना नव्हे. त्यामुळे शेतकरी दुष्टचक्रातून काही काळ बाहेर पडेल अशा पद्धतीची कर्जमाफी कशी देता येईल, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना कशा पद्धती कर्जमाफी करता येईल यांची समिती अभ्यास करत आहे. दरम्यान निवडणुकीच्या काळात सरसकट कर्जमाफीचे आश्वासन देणारे हे सरकार आता कुठे ना कुठे सरसकट कर्जमाफीपासून दुरावत असल्याचे स्पष्ट होऊ लागले आहे. फडणवीस यांच्या या विधानावरून राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही हे क्लिअर होत आहे. दरम्यान कर्जमाफीच्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे थकीत कर्ज वाढत असून बँकांसमोरही नवे नवीन पेच निर्माण होत आहे. आता अटी शर्तीवर आधारित मर्यादेचा कर्जमाफीचा संकेत मिळत असल्याने शेतकरी वर्गात संभ्रम आणि नाराजी वाढत चालली आहे. यामुळे महायुती सरकार शेतकरी कर्जमाफीची घोषणा कधी करणार, यावेळी कशा पद्धतीची कर्जमाफी होणार हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे.